नमस्ते मंडळी, लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. सौंदर्य खुलवण्यासाठी टोमॅटोचा रस आणि लिंबाचा रस एकत्र करून आंघोळीपूर्वी अर्धा तास अगोदर त्वचेवर लावल्यास त्वचेवरील सुरकुत्या नाहीशा व्हायला मदत होते. रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले बदाम सकाळी दुधात उगाळून त्याचा रस चेहऱ्यावर मधून मधून लावल्यास चेहऱ्यावरील मुरुमे पुटकुळे नाहीसे होतात. चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवण्यासाठी पुदिन्याचा रस चेहऱ्यावर लावावा व 30 मिनिटांनी चेहरा धुवून टाकावा. हळूहळू चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. चेहऱ्यावर किंवा शरीरावर काही कारणाने काळसर डाग पडल्यास दोडक्याच्या वेलाची पानं वाटून त्याची पेस्ट डागांवर लावावे. अर्ध्या तासाने धुवून टाकावे. असे दिवसातून 2 वेळा करावे, तर त्याने काळे डाग निघून जातील. चेहरा सुंदर दिसण्यासाठी चेहऱ्यावर लाल टोमॅटोचा रस लावावा. टोमॅटो कापून चेहऱ्यावर चोळावे. वाळल्यानंतर चेहरा धुवून टाकावा. डोळ्याच्या भोवतीचा भाग काळा झाल्यास बटाट्याचा रस लावा किंवा बटाटा कापून काळ्या भागावर चोळावा, त्यामुळे काळेपणा कमी होतो. संत्र्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने सौंदर्य वाढते. दूध किंवा दुधावरची साय लावल्याने चेहरा सुंदर दिसतो. सकाळी कच्चे दूध चेहऱ्यावर लावावे. थोडे वाळल्यावर मीठ लावून त्वचा रगडल्याने मळ निघून जाईल. त्यावर लिंबू आणि मध घेऊन संपूर्ण चेहऱ्यावर लावा आणि थोडे सुकल्यावर चेहरा नंतर कोमट पाण्याने धुवावा. डाळीचे पीठ, हळद, लिंबू, दही, गुलाब पाण्यात मिसळून लेप तयार करा व आठवड्यातून एकदा लावा. या लेपचा उपयोग फेस पॅकसारखा होतो. यामुळे चेहरा तजेलदार होतो. तेलकट त्वचा असलेल्याने या लेपचा निश्चित उपयोग करावा.
साय आणि लिंबाचा रस मिसळून लावल्यास त्वचा गोरी होते. एक कच्चा टोमॅटो कुस्करून त्यात एक मोठा चमचा ताक घालावा व हे मिश्रण चेहऱ्याला लावावे. अर्धा तासाने चेहरा धुवून टाकावा. 4 चमचे मुलतानी माती, 2 चमचे मध, 2 चमचे दही, 1 चमचा लिंबू रस हे सगळे एकत्र करून चेहऱ्यावर लावावा. अर्ध्या तासाने कोमट पाण्याने चेहरा धुवावा. त्यानंतर एक बर्फाचा तुकडा घेऊन त्वचेवर रगडावा. यामुळे रंग गोरा होतो. रोज खूप पाणी पिणे सौंदर्याच्या दृष्टीने हितावह आहे. एक मोठा चमचा मुलतानी माती, 2 चमचे दही, 1 चमचा चहाचा मध मिसळून लेप तयार करून चेहऱ्यावर लावावा. त्यामुळे त्वचा स्वच्छ होते. एक मोठा चमचा मुलतानी माती, 3 चमचे संत्र्याचा रस मिसळून चेहऱ्यावर लावावा. यामुळे चेहऱ्यावरील डाग कमी होतील. एक मोठा चमचा डाळीच्या पिठात थोडे दूध मिसळून याचे चेहऱ्यावर मालिश करा. त्वचेवरील घाण निघून जाऊन त्वचा साफ होईल. लिंबूची साल मानेवर रगडल्यास मानेवरील काळपटपणा जाईल. संत्र्याचे साल वाळवून बारीक करावं. त्यात खोबरेल तेल, थोडेसे गुलाब पाणी मिसळून लावल्यास त्वचा मऊ होते. संत्रे व लिंबूची साल बारीक करून दुधात मिसळा. हे मिश्रण चेहऱ्यावर लावा. चेहरा तजेलदार होईल. औषधी काकडी. ग्रीष्म ऋतूत काकडीचा फार मोठ्या प्रमाणावर आहारात उपयोग केला जातो, म्हणजे वापर केला जातो. या काळात मिळणारी काकडी खूप मस्त असते. काकडी नुसती खायला रुचकर लागते. ती मधोमध चिरून तिच्यात मिरपूड, मीठ घालून खाल्ल्यास खूप स्वादिष्ट लागते. हिरव्या सालीची काकडीही खाण्यास खूप छान असते. काकडीच्या सालीत जीवनसत्वे, क्षार असू शकतात.
त्यामुळे काकडी सालासकट खाणे हितकारक ठरते. काकडीची भाजी आता कोशिंबीर करतात. काकडी ही अत्यंत औषधी असते. तीव्र उन्हाळ्यामुळे अनेकांना उन्हाळी लागते, लघवीचा त्रास होतो, पित्त वाढते, अन्न पचत नाही. या सर्व त्रासावर काकडी हे अत्यंत गुणकारी असते. काकडीत खनिजे विपुल प्रमाणात असतात. पोटॅशियम, मॅग्नेशियम, मीठ, गंधक ही द्रव्ये असतात. रक्तात अल्कलीचे प्रमाण सारखे ठेवण्यासाठी काकडी उपयोगी पडते. कच्ची काकडी पौष्टिक, पचण्यास सोपी असते. काकडीचे घावण, वडे, थालीपीठ पण करतात. काकडी सर्वत्र पिकते. उष्ण हवेत व नदीकाठच्या जमिनीत काकडीचे पीक मोठ्या प्रमाणावर येते. बिया पेरून काकडीची लागवड केली जाते. 3 महिन्यानंतर काकडीच्या वेलीला फुले येतात. फुले गळून पडल्यानंतर फळे लागतात. हीच काकडी साधी काकडी, सातपती, नारंगी काकडी अशा काकडीच्या अनेक जाती आहेत. पिकलेली काकडी पिवळी दिसते. निरोगी ठेवणारी जास्वंदी केसासाठी अशी जास्वंदीचे फूल उपयोगी ठरणारी. जास्वंदीचे लाल एकेरी फूल, पाने, फांदी सर्व घटक केसांच्या निगेसाठी अतिशय गुणकारी असतात. जास्वंदी केसातील, डोक्यातील उष्णता शोषून घेते. त्यामुळे कोंडा, कंड कमी होऊन केसाची वाढ होते. जास्वंद केस पांढरे होण्याचे प्रमाण कमी करते. लाल एकेरी जास्वंद सहज बारमास उपलब्ध असते. ही अल्पमूल्यी वनस्पती केसाच्या संदर्भात बहुगुणी आहे. जास्वंदीची फुले ताजी उपलब्ध असतील तर उत्तम, नाहीतर कडक उन्हाळ्यात वाळवावीत व त्याची पूड करून साठवून ठेवावी. जास्वंद तेल करताना ही पूड मिसळून खोबरेल तेल मंद आचेवर उकळावे. गार झाल्यावर गाळून बाटलीत भरून ठेवावे. त्यातच थोडी आवळा पूड अथवा किसलेला ताजा डोंगरी आवळा तेल करतानाच उकळावा, अधिक गुणकारी तेल होईल. केस धुताना शॅम्पू व साबण वापरू नये. आदल्या दिवशी भांगोळ्यातून खोबरेल तेलाचा मसाज करावा. जास्वंदीची ताजी पानं, लाल फुले मिक्सरमधून काढून रस काढावा. हा रस भांगोळ्यातून चोळून लावावा. तो अर्धा तास केसात मुरवल्यावर कोमट अथवा गार पाण्याने केस धुवावेत. स्वच्छ मोकळे होतात. केस पांढरे होऊ लागले असल्यास फक्त लाल फुलाचाच वापर करावा. तो एक नैसर्गिक डाय आहे.
मेहंदी डाव किंवा कंडिशनर म्हणून वापरताना मेहंदीमध्ये जास्वंद पावडर मिसळावी. पाव किलो मेहंदीत 100 ग्रॅम जास्वंद पावडर, 100 ग्रॅम आवळा पावडर, 100 ग्रॅम जटामासी मिसळून ठेवावी. केसांना गडद तपकिरी रंग येईल. सळसळीत केसांसाठी जास्वंद तेल करण्याची कृती. 4 वाटी पाण्यात जास्वंदीची फुले अथवा सुकी पावडर मिसळावी. उकळून पाणी निम्मे करावे. गार झाल्यावर 1 वाटी खोबरेल तेल त्यात मिसळून मंद आचेवर परत उकळावे. बुडबुडे येणे थांबल्यावर विस्तव किंवा गॅस बंद करावा. गार झाल्यावर बाटलीत भरावा. जास्वंदीची पाने ताजे, उपलब्धीनुसार ब्राह्मी, मका, तुळस, मेहंदी हे सर्व एकत्र वाटून केस धुताना शॅम्पू म्हणून बिनधोकपणे वापरावे. तुम्हालाही काही माहिती असेल तर जरूर कमेंट करा. बहुगुणी नाचणा. सर्व धान्यात कॅल्शियमने समृद्ध असलेले धान्य म्हणजे नाचणा. नाचणे किंवा नाचणा म्हणतात. अल्पमूल्य पण बहुगुणी असे नाचणा मूळ आफ्रिकेत होय. आज जगात आफ्रिकेबरोबरच आशियातील अनेक देशात नाचणी हे पीक काढतात. भारतात कर्नाटकात विशेष कोकणपट्टीत हे भरपूर प्रमाणात होते. शरीरास पौष्टिक असे धान्य गरिबाचे अन्न मानले जाते. 3000 वर्षापूर्वी आफ्रिकेतून नाचणा भारतात आला असावा. कर्नाटकात हळूर येथे 1800 मधील अवशेष उत्खननात सापडलेले, त्यात नाचण्याचा उल्लेख आहे. औषधी गुणधर्म. नाचण्यात सर्वात अधिक कॅल्शियम, सर्वात अधिक कॅलरी मूल्य आढळते. तसेच फॉस्फरस, लोह, कॅरोटीन इत्यादी खनिजे व जीवनसत्वे नाचण्यात असल्याने दात, हाडे मजबूत होतात. मुलांना आहारात नाचणा द्यावा. नाचणा सावकाश पचतो, त्यामुळे भूक लवकर लागत नाही. वजन कमी करण्यासाठी स्थूल माणसांनी आहारात नाचणा वापरावा. सर्दी फ्लूसाठी नाचणे उपयुक्त आहे. नाचण्याच्या पिठाचे पोटीस करड, त्वचेवरील फोड यावर बांधतात. इसब, खरूज व त्वचा विकारात पानांचा रस उपयुक्त आहे.
लहान बाळांना फेरेक्स किंवा सेरेलॅक अशा महाग पावडरीऐवजी नाचण्याचे सत्व काढून ते शिजवून द्यावे. मुलं गुटगुटीत आणि सदृढ होतात. सत्व मूत्रपिंडाच्या तक्रारी असलेली मात्र नाचणा अधिक खाऊ नये. नाचणा भिजवून मोड आल्यावर वाळवतात, ते पीठ गूळ घालून रागी माल्ट तयार करतात. नाचण्याची लाल भाकरी चवदार असते. नाचण्याची आंबील ऑक्टोबरमध्ये जी एकदम उष्णता निर्माण होते त्यावेळेस मुद्दाम प्यावी. उष्णतेच्या तक्रारी दूर होतात, प्रकृती सुधारते. नाचण्याच्या पिठाचे पापड करतात. नाचणा बरीच वर्षे टिकतो, त्याला कीड लागत नाही. हा स्वच्छ पण स्वस्त आणि मस्त गुणधर्म असलेला नाचणा आहारात आपण मुद्दाम वापरतो. गरिबांचे अन्न म्हणून त्याची उपेक्षा होऊ नये. तो जीवनसत्वाने श्रीमंत आहे असे लक्षात घेतले पाहिजे. स्वास्थ्य व सौंदर्य रक्षक गाईचे दूध. धारोष्ण दूध सर्वोत्तम असून जर धारोष्ण दूध न मिळाल्यास दूध उकळून थंड करून सेवन करावे. दुधामुळे शक्ती प्राप्त होण्याबरोबर वीर्यवृद्धी पण होते. गाईच्या दुधाने जखम लवकर भरून येण्यास मदत होते. तसेच थकवा दूर होतो. निद्रानाश, भय, भ्रम, खोकला आदी विकारात गाईच्या दुधाचे सेवन लाभदायक ठरते.
त्याचप्रमाणे गाईच्या दुधाने भूक व तहान शमते. जीर्ण ज्वर, मूत्ररोग व रक्तपित्त दूर करण्यासाठीही गाईचे दूध उपयुक्त असून नियमित व दीर्घकाळापर्यंत दूध सेवन केल्यास वृद्धत्वाची लक्षणे लवकर दिसून येणार नाहीत. स्वास्थ्य व सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी गाईच्या दुधाचा वापर होतो. आझाद खान हाय. स्वास्थ्य व सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी गाईच्या दुधाचा वापर खालीलप्रमाणे करावा. एक ग्लास दुधात एक चमचा दूध मिसळून सेवन केल्यास रक्त शुद्ध होते, चेहऱ्यावर लाली येते. दुधामध्ये हळद मिसळून पिण्याने शरीरातील जखम तसेच सुजेपासून आराम मिळतो. थकवा व चक्कर आल्यास एक ग्लास दुधामध्ये एक चमचा तूप, खडीसाखर मिसळून सेवन केल्यास लाभ होतो. कच्च्या दुधामध्ये वेलदोडा कुटून सेवन केल्यास मूत्राची जळजळ थांबते. दुधामध्ये मुलतानी माती मिसळून चेहरा व शरीरावर लेप लावल्यास घामोळ्या येत नाहीत, तसेच शरीर थंड राहते. दुधामध्ये मुलतानी माती चेहरा स्वच्छ तर राहतोच, डोळ्याची जळजळ, थकवा दूर करण्यासाठी गाईच्या दुधाचा कापसाचा बोळा भिजवून डोळे बंद करून त्यावर ठेवावा, त्यामुळे आराम मिळतो. काळ्या गाईचे दूध सर्वश्रेष्ठ तसे वात रुग्णासाठी विशेष करून हितकारक मानण्यात आले. गरोदरपणात महिलांनी गाईचे दूध सेवन केल्यास अशक्तपणा येणार नाही. कच्च्या दुधामध्ये जायफळ कुटून पेस्ट तयार करून चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावरील पुटकळ्या दूर होतील. दुधावरील साय थोडेसे ग्लिसरीन व 5-6 थेंब लिंबूरस मिसळून चेहऱ्यावर लावल्यास चेहरा आकर्षक बनेल. कच्च्या दुधामध्ये मैदा मिसळून लेप तयार करून तो लेप मानेवर, गळ्यावर लावावा. कोरडी झालेल्या त्वचेवर उपयुक्त आहे. अशा प्रकारे विविध माहिती, उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे.
खूप उपयुक्त अशी माहिती, बरीच माहिती दिलेली आहे. धन्यवाद.